कल्याणच्या चिकणघर परिसरातल्या शांतिदूत सोसायटीतील रहिवाशांनी विकासकाविरोधात आमरण उपोषण सुरू केलं आहे. 14 वर्षापासून हक्काची घरे मिळालेली नाहीत आणि कोट्यवधीचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप या रहिवाशांनी केलाय. कल्याण पश्चिम येथील चिकणघर येथील शांतिदूत गृहनिर्माण सोसायटीचा पुनर्विकास प्रकल्प गेली 14 वर्ष रखडलेला आहे. रहिवाशांनी श्रीकांत शितोळे आणि चेतन सराफ या अवंती ग्रुपच्या विकासकाविरोधात आमरण उपोषण सुरू केलं असून त्यांच्यावर बँक फसवणूक, रहिवासी फसवणूक आणि जमीन गहाण ठेवून गैरव्यवहार केल्याचा आरोप करण्यात आलाय. या बिल्डरने 318 कोटीचं कर्ज घेतलं, 400 लोकांकडून बुकिंगवर 150 कोटी जमा केले, पण इमारत कुठेच नाही. हे थेट 468 कोटीचा घोटाळा आहे. आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे तक्रार केली तरी ठाणे पोलीस काहीच करत नाही. याच्यावर दबाव आहे का? रहिवाशांच्या म्हणण्यानुसार बँकेकडून घेतलेलं कर्ज आणि नागरिकांकडून घेतलेल्या रकमेचा गैरवापर करून बिल्डर गायब झालाय. या प्रकरणात शिवाजी बागवे आणि नवाब तडवी या सोसायटी सदस्यांवरही विकास काम मदत केल्याचा आरोप आहे. आम्ही अजूनही भाड्याच्या घरात राहतोय. 14 वर्ष झाली, आमच्या घराचा पत्ता नाही. आमचं दुःख कोण समजून घेणार? नरेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेलं उपोषण जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत सुरू राहणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. सध्या आंदोलनामुळे कल्याणमध्ये राजकीय आणि सामाजिक तणाव वाढत असून प्रशासन काय पावलं उचलतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं.
माझं नाव आशिष एकनाथ मोरे. मी चिकणघर शांतिदूतच्या सचिव या पदावर आता सध्या कार्यरत आहे. आणि हा जो विकासक आहे श्रीकांत दिगंबर शितोळे, याची आमच्या संस्थेने 2011 साली विकासक म्हणून नियुक्ती केली होती. 2011 सालापासून हा जो प्रकल्प 14 वर्ष रखडलेला, तो प्रकल्प अजूनपर्यंत ज्या रखडलेल्या परिस्थितीत आहे तसाच आहे. त्यांनी या प्रकल्पामध्ये 325 कोटी कर्ज काढून त्या कर्जाची परतफेड केली नाही आणि हे कर्ज काढण्यासाठी आमच्याच माजी कार्यकारिणीमध्ये काही पद चेअरमॅन, सेक्रेटरी आहेत. शिवाजी बागवे जे सचिव होते आणि माजी अध्यक्ष जे नवाब तडवी होते, त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून संस्थेच्या कोणत्याही SGM SGMचा ठराव नसताना, ते जनरल बॉडीची अप्रुव्हल नसताना खोट्या सह्यांची, म्हणजे वैयक्तिक लेवलला त्यांनी त्यांच्या NOC दिलेल्या आहेत आणि ह्या सह्यांची शहानिशा पडताळणी न करता HDFC बँकेने कशा पद्धतीने लोन दिलेले आहे त्यांना, हे आम्हाला कळत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही नवीन कार्यकारिणी म्हणून पदावरती आलो, त्यावेळेस आम्हाला आपलं DRT HDFC बँकेने पहिले नोटीस पाठवली. नंतर DRTकडून आम्हाला समन्स आले. DRTचे समन्स आमच्यापर्यंत पोहोचू नये इथपर्यंत त्यांनी सेटिंग करून ठेवली होती की आम्हाला कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार आमच्यापर्यंत आला नाही पाहिजे. पोस्टमॅनला त्यांनी सांगून ठेवलेलं, मॅनेज केलेलं की आम्हाला अधिकारपत्र दिलेलं आहे, संस्थेचं कोणतंही पत्र आलं तर आमच्याकडे द्यायचं. पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला तो पोस्टमॅन भेटला. त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचं हे पत्र आलेलं आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही येतो, तुमच्या पोस्ट ऑफिसमधून घेऊन जातो. ते जेव्हा आमच्या ताब्यामध्ये आम्ही घेतलं त्यावेळेस त्या सगळं म्हणजे हा जो स्कॅम बोलावा लागेल याला, इतका म्हणजे हजार कोटीच्या वर वर हा स्कॅम झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला माहिती पडलं की आमच्या सोसायटीच्या जागेवरती 325 कोटी कर्ज घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्हाला प्रतिवादी क्रमांक 6, प्रतिवादी आपण कधी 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 करतो, मॉर्गेजर आपण कधी करतो की तुमच्याकडून आम्ही लोन घेतलंय की त्या लोनची तुम्ही आम्हाला परतफेड करायची आहे, सोसायटीनी याची परतफेड करायची आहे, अशा पद्धतीचा आम्हाला समज मिळालं आणि त्याच्यामध्ये माहिती मिळाली की तुम्ही या संस्थेची जागा गहाण ठेवण्यासाठी आमच्या सोसायटीच्या वतीने परवानगी दिलेली आहे. तर ही कोणी दिलेली आहे हे आम्हाला अद्याप माहीत नव्हतं. जेव्हा ते DRTचे समन्स आमच्याकडे आले तेव्हा आम्ही वकील साहेबांना भेटलो, वकील साहेबांना दाखवलं, त्यांनी सगळा अभ्यास केला. 8-15 दिवस त्यांनी दिवस रात्र अभ्यास करून आम्हाला सांगितलं याच्यामध्ये या या NOC तुम्ही दिल्या आहेत का, याचे मिनिट्स बघा. आम्ही दिवस रात्र ते मिनिट्स बुक चालले की याच्यामध्ये कुठे कुठे उल्लेख आहे का, याचा उल्लेख आहे का की आमची कुठे MC मिनिट्समध्ये त्याचा उल्लेख नाही, AGM मध्ये नाही, AGM हे मिनिट्स दिले कसे गेले, हे मिनिट्स दिले कसे गेले आणि याच्यावरती HDFC बँकेने लोन डिस्बर्स कसं केलं. त्याच्यानंतर आम्ही मग यांना कायदेशीर मार्फत आम्ही तक्रार केली या विकासकाविरोधात आणि विकासकाला जे संगनमत करतायत त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करा असं निबंधकाला आम्ही वारंवार कळवत होतो. तर ह्या विकासकाने काय केलं, विकासकाने माजी सचिव जे चोर आहेत, मी चोरच बोलेल त्यांना, जे चोर आहेत, कोणत्याही प्रकारची आमची त्यांनी SGMची ठराव नसताना जे NOC दिलेले आहेत त्यांना हाताशी धरून, म्हणजे संगनमत बोलावं लागेल याला, संगनमत करून त्यांनी काय केलं, उपनिबंधकाकडे आमची तक्रार केली की ही ज्यांना जी कमिटी आमची 2023 डिसेंबर 2023-23ला आलेली, एक वर्ष पण पूर्ण नव्हतं आमच्या कार्यकाळाला, त्यांनी काय केलं उपनिबंधकाला मॅनेज करून आमच्यावरती 89Aची नोटीस बजावली, आमच्यावरती दप्तर तपासणीची नोटीस बजावली, दप्तर तपासणीची नोटीस बजावली. अरे आमचं काय, आम्हाला एक वर्ष पण न होतं, तुम्ही कशी काय आमची अशी ऑर्डर देऊ शकता दप्तर तपासणीची? दप्तर तपास म्हणजे हे सगळं त्यांनी सेटिंग करून ठेवलेली. त्याच्यानंतर काय केलं, दप्तर तपासणी अहवाल त्यांना जसा पाहिजे होता त्यालाही मॅनेज केलं. त्या अहवालात तुम्ही बघाल तर हसायला येईल, सगळा मोगम अहवाल होता. त्या अहवालाच्या ह्याच्यावरती आमची कमिटी डिझॉल्व्ह करून टाकली. डिझॉल्व्ह करून टाकल्यानंतर मग आम्ही त्याच्यावरती आदरणीय पोळ साहेबांनी ज्या पद्धतीने जॉईंट रजिस्टरकडे आणि पवार साहेबांच्या मदतीने, पवार साहेबांनी याच्यामध्ये आम्हाला खूप मदत केली. मी असं बोलत नाही की कोणताही म्हणजे
कमी शब्दामध्ये कमी शब्दामध्ये
याच्या राजकीय हस्तक्षेप नसताना हा आम्ही त्यांना जाऊन भेटलो, दादा असं असं आहे, आम्हाला काय करावं लागेल. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की याच्यामध्ये माझा काही तुमचे काय प्रश्न आहेत ते आम्हाला सांगा, तुम्हाला काय हवं आहे ते आम्हाला मला सांगा, म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने अन्याय झाला ते आम्हाला सांगा. जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही अशा अशा पद्धतीने चाललेलो आणि आम्हाला आमची कमिटी अशा अशा ह्याच्याने बरखास्त करून टाकली, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचे प्रश्न ह्याच्यावर तुमचे काय प्रश्न आहेत की या विकासकाचा जो ठराव रद्द केलेला आहे, आम्ही विकासकाची नियुक्ती रद्द केलेली आहे, आम्ही 6 एप्रिलला असा ठराव पास केलेला आहे की जे SGMमध्ये या विकासकाला दिलेला कुलमुखत्यारपत्र आणि त्याच्याशी केलेला करारनामा हा रद्द केलेला, तर ते आम्हाला रद्द करण्याचं एक हे पाहिजे. आणि आमची जी कमिटी त्यांनी डिझॉल्व्ह केलेली आहे ती कमिटी आम्हाला परत ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने आणता येईल, कशा पद्धतीने कुणाचं अजून ओपिनियन घेता येईल का, तर त्यांनी आम्हाला त्याच्यामध्ये खूप सहकार्य केले. मंत्रालय त्यांच्या माध्यमातून त्यांनी राज्यमंत्री माननीय पंकज भोये साहेब यांच्या दालनामध्ये मिटिंग घेऊन त्या मिटिंगच्या अनुषंगाने राज्यमंत्र्यांनी पण आम्हाला आश्वासन दिलं की बाबा ह्या प्रकल्पाची योग्य ती कायदेशीर कारवाई करून योग्य ते आदेश करण्यात येईल. त्या पद्धतीने लक्षवेधीमध्ये आपण हा मुद्दा घेऊ. लक्षवेधीमध्ये मुद्दा साहेबांनी याच्यामध्ये दिवस रात्र प्रयत्न करून लक्षवेधीमध्ये हा मुद्दा घेतला, जो की इकडचे स्थानिक जिथे आम्ही राहतो त्या लोकांनी पुढाकार घेऊन किंवा आता रुलिंगमध्ये असलेले MLA जे आहेत त्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. त्यांनी लक्ष न घातल्यामुळे आम्हाला साहेबांकडे जावं लागलं आणि साहेबांनी याच्यामध्ये जातीने लक्ष घालून आमचा जो प्रश्न आहे तो लक्षवेधीमध्ये लावला. लक्षवेधीमध्ये माननीय टिळेकर साहेबांनी चांगल्या प्रकारे तो मुद्दा मांडला आणि त्याच्यामध्ये जो आश्वासन दिलेला आहे तो प्रकल्प मार्गी लागण्यासाठी दिलेला आहे. हा प्रकल्प मार्गी लागून गुन्हा दाखल करण्यात येईल की नाही हे एक महिन्याची मुदत दिलेली आहे साहेबांनी. पण आम्ही ज्या तक्रारी केलेल्या आहेत त्याची प्रशासन दखल घेत नाही आहे, पोलीस प्रशासन दखल घेत नाही आहे. त्यांनी दखल घ्यावी, यांच्यावरती गुन्हा दाखल करून घ्यावा, त्यासाठी आम्ही आज इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आणि जोपर्यंत पोलीस प्रशासन याची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या इथून काय आमरण उपोषणावर ठाम आहोत.
म्हाडामधील जे रहिवासी आहेत, बिल्डरने रिडेव्हलपमेंट करता ते प्रोजेक्ट घेतलं आणि त्यांनी घरं बांधली नाहीत. त्यांनी म्हाडातल्या रहिवाशांना फसवून चुकीच्या पद्धतीने खोट्या डॉक्युमेंटच्या आधारे बँकेतलं HDFC बँकेतनं लोन घेतलं 318 कोटीचं. 400 जणांनी यांच्या प्रोजेक्टमध्ये बुकिंग केली, त्यांनी देखील लोन केलं बँकेचं. बँकेचे आता ते लोक 400 लोक हप्ते भरतायत. आज 185 आमचे शांतिदूतचे, ही फक्त मी शांतिदूतचं आंदोलन चालू आहे, बाकी तिरंगा, एकता, गजानन या पण सोसायटी आहेत, त्यांचे काही प्रतिनिधी आमच्यावर आहेत, पण प्रामुख्याने शांतिदूतच्या वतीने आमचं आंदोलन चालू आहे. पटेल क्युएलसीची बिल्डिंग आहे तिथे त्या हसमुखभाई पटेल त्याच्याविरोधात आमचं आंदोलन चालू आहे. दोन्ही बिल्डरची मॉडस ऑपरेंडी सेम आहे. लोन घ्यायचं, बिल्डिंग बांधायची नाही, भाडे द्यायची नाहीत. शिवाय ज्यांना जाहिरात करून लोकांना फ्लॅट विकायचे त्यांनी 400 विकले, पटेलनी 150 लोकांना घरं विकली. पटेलकडे तर बिल्डिंग जमिनीवरती आहे तरी बँकेने लोन डिस्बर्स केलं. हा कुठला कायदा आहे? ही कुठली बँक आहे? कुठल्या प्रकारे बँकेचा कायदा चालतो? HDFC बँकेने खोटे डॉक्युमेंट हे बघितले पण नाही नीट, ठराव झाला का नाही, सोसायटीचा ठराव व्हावा लागतो, तो ठराव झाला नाही तर देखील बँकेने सोसायटीची प्रॉपर्टी मॉर्गेज केली आणि एवढं मोठं लोन दिलं आणि एवढं मोठं लोन घेऊन देखील बिल्डरनी बिल्डिंग बांधली नाही. 400 लोकांकडनं पैसे घेतले तरी बिल्डिंग बांधली नाही. हे पैसे गेले कुठे?
म्हणून आमचं म्हणणं आहे पोलिसांना की याची चौकशी झाली पाहिजे, यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही चौकशी केली पाहिजे आणि म्हाडाने तातडीने हा प्रोजेक्ट ताब्यात घेऊन ही घरं बांधून दिली पाहिजेत. किंवा सोसायटींनी निर्णय केलेला आहे, दोन्ही सोसायटींनी, की आम्हाला, कारण सोसायटीला सुप्रीम पॉवर आहे बिल्डर अपॉइंट करण्याची, पण बिल्डरला काढायची सुद्धा अथॉरिटी या आमच्या सोसायटीला आहे. या दोन्ही बिल्डिंगच्या दोन्ही सोसायटींनी निर्णय केलेला आहे की आम्हाला बिल्डर नको. त्या दृष्टिकोनात आता बिल्डर हा माजी बिल्डर झालेला आहे, माजी बिल्डर झालेला आहे. एखादा नवीन बिल्डर अपॉइंट करत असेल तरी सोसायटीला अधिकार आहे. फक्त कोर्टामध्ये प्रलंबित एक केस अशी आहे की थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करू नये. कोर्टाचा आदेश आला की आम्ही नवीन बिल्डर अपॉइंट करू आणि आमच्या सोसायटीचं आम्ही काम चालू कायदेशीररित्या. हे कुठलं इलिगल नाही आहे. कायद्याने आम्हाला, संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला मूलभूत अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराला धरून आम्ही ही मागणी केलेली आहे. आणि पोलीस प्रशासन, म्हाडा प्रशासन, राज्य सरकारचे प्रतिनिधी आम्हाला मदत करत नाही, म्हणून त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत. आणि हे उपोषण आमरण उपोषण आहे, हे साखळी उपोषण नाही, हे लाक्षणिक उपोषण नाही, हे आमरण उपोषण आहे. याकरता आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
काही केलेलं आहे, काय सांगाल या संदर्भात?
हो, 50 लाख त्यांनी 50 करोडचा आरोप केला पाहिजे. हो, मी आमदार आलेलो माणूस आहे, म्हणजे त्यांना बिचारांना कळत नाही की आपण कितीचा आरोप केला पाहिजे आणि आरोप करताना पुरावे द्यायला पाहिजेत ना त्यांनी, आहे की नाही? त्याच्यामुळे मी 50 लाख घेतले, 50 करोड घेतले, पैसे घेतले किंवा काय घेतलं काहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा काय की ह्या जी गोरगरीब जनता आहे, 15 वर्ष पैसे घर नाही दिलं, 15 वर्षामध्ये बँकेचं लोन घेतलं, ते 350 कोटी कुठे गेले हे त्यांनी विचारलं पाहिजे ना बिल्डरला. त्यांना विचारता खोटा आरोप माझ्यावरती करतात निष्कारण, कारण बिल्डरनेच पाठवलं त्यांना, किंवा जे विरोधक आहेत त्यांनी त्यांना पाठवलेलं आहे, त्यांनाच कळत नाही की ते काय करतायत ते.